काळ्या आईची माया या माझ्या कविता संग्रहातील माझी ही कविता. कवितेचं शीर्षक आहे शेतकरी. शेतकऱ्यांच्या पोटात भुकेची आग आहे. शेतकऱ्यांच्या पोटात भुकेची आग आहे. सांगणार तरी कुणाला, सांगणार तरी कुणाला, अंतरीचा हा भाग आहे. सांगणार तरी कुणाला, अंतरीचा हा भाग आहे. राणी वनी मनी ध्यानी, राणी वनी मनी ध्यानी, तप्त उन्हाची लाट आहे. राणी वनी मनी ध्यानी, तप्त उन्हाची लाट आहे. पायी काटे रुतले तरी, पायी काटे रुतले तरी, सुवर्ण यशाची वाट आहे, सुवर्ण यशाची वाट आहे. कुणी नाही बळीचा वाली, कुणी नाही बळीचा वाली, हृदयात त्याच्या कळ आहे. कुणी नाही बळीचा वाली, हृदयात त्याच्या कळ आहे. तरीही त्याच्या अंगी अन्यायी विषय तरीही त्याच्या अंगी अन्यायी विषम व्यवस्थेविरुद्ध लढण्याचे बळ आहे. तरीही त्याच्या अंगी अन्यायी विषम व्यवस्थेविरुद्ध लढण्याची क बळ आहे. शासनाचे जरी दुर्लक्ष, शासनाचे जरी दुर्लक्ष, चित्त बळीचे शेतात आहे. शासनाचे जरी दुर्लक्ष, चित्त बळीचे शेतात आहे. परावलंबित्व त्यागून त्याचं, परावलंबित्व त्यागून त्याचं भविष्य त्याच्या हातात आहे. परावलंबित्व त्यागून त्याचं भविष्य त्याच्या हातात आहे. त्याचं भविष्य त्याच्या हातात आहे.